शिवजयंतीनिमित्त आज राज्यभरात जय शिवाजी जय भारत अशी पदयात्रा आयोजित करण्यात आली असून पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय या यात्रेत सहभागी झाले. माय भारत संघटनेचे 20,000 युवा स्वयंसेवक आणि केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राज्याचे क्रीडा मंत्री दत्ता भरणे देखील या यात्रेत सहभागी झाले. आज महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यांमध्ये शिवजयंतीनिमित्त अशी यात्रा आयोजित करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देश आणि धर्मासाठी आपलं जीवन खर्च केलं याची प्रेरणा भारतातील तरुणांनी घ्यावी असं मांडवीय या प्रसंगी म्हणाले. तरुणांनी एक एक पाऊल पुढे टाकलं तर देशाचं एक एक पाऊल पुढे पडतं असं सांगत देशातील तरुण पिढीनं विकसित भारतासाठी अग्रेसर राहावं असं आवाहन त्यांनी केलं.
शिवाजी महाराज से प्रेरणा लेके देश के नौजवान दोस्तों विकसित भारत के संकल्प भी ले सकते हैं। हमारे शिवाजी महाराज ने हमें आक्रांताओं के सामने कैसे लड़ा जाता है, हमारा स्वाभिमान की लड़ाई हम अकेले कैसे लड़ सकते हैं, हम एक आदर्श राज्य शासन कैसे दे सकते हैं, देश के सम्मान के लिए सिर खड़ा रख करके हम कैसे लड़ सकते हैं, वो विरासत में हमें दिया है।
छत्रपती शिवरायांचे नेतृत्व गुण, त्यांचं शौर्य आणि साहस यातून युवकांना प्रेरणा मिळावी यासाठी पदयात्रा काढली जात आहे. पहिल्यांदाच राज्यात एकाच वेळी अशा पदयात्रा निघत आहेत.